महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि आजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने माझ्यासारख्या शिवसैनिकाला मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून परत एकदा संधी त्या ठिकाणी मिळाली. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मालेगावच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने पाचव्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी आणि यावेळेस थोडं जास्ती जबाबदारी मालेगावकरांनी पण टाकलेली आहे. 1,06,000 मतांचा लीड त्या ठिकाणी महायुती आणि धनुष्यबाणाला आपल्या सर्वांना आशीर्वाद या नाशिक जिल्ह्याच्या जनतेने त्या ठिकाणी दिलेले आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोनच अधिकृत जागा आपल्याला मिळाल्या आणि त्या दोन्हीच्या दोन्ही जागेवर शिवसेना महायुतीला विजय जनतेने दिलेला आहे. राज्यव्यापी जर आपण विचार केला तर मला वाटतं की 57 जागा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून आपल्या धनुष्यबाणाला त्या ठिकाणी यश मिळालं. याचा अर्थ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी केलेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये 2.25-2.5 वर्षामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या महायुतीच्या सरकारने अतिशय सामान्यातल्या सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी केले. एकीकडे अनेक चांगल्या योजना आणि दुसऱ्या बाजूला समाजातला लहानातला लहान जरी घटक असेल तरी त्यासाठी सुद्धा कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम. आणि ताई तुम्ही म्हटलं ते तर वस्तुस्थिती आहे की अनेक चांगल्या योजनांचं जे मंदिर असेल त्या मंदिराचा कळस ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी, तमाम शेतकरी बांधवांनी, कष्टकऱ्यांनी तरुणांनी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात दिले आणि त्यामुळेच महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपली जबाबदारी पण वाढलेली आहे.
ते म्हणजे शिक्षण खातं, शालेय शिक्षण खातं हे आपल्याला मिळालं. शालेय शिक्षण खातं सोपं नाही मित्रांनो. इथंच तरुण घडतो, इथंच मुलगा घडतो आणि इथंच व्यक्तिमत्व विकास होतो. त्यामुळे गोगड बाबा तुमच्या आपल्यालाच येणार आहे. आणि दादा आपले पालक आहेच, बरोबर की नाही आप्पा? दादा आपले पालक आहेच. बघा, आपण सर्वजण माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हा प्रवास सुरू केला. या प्रवासातले पहिले सवंगडी आदरणीय दादा होते, आप्पा होते. यानंतर आपण सर्वजण या प्रवासात सामील झालो. अमोल भाऊ, बरोबर शशी भाऊ. परंतु हा प्रवास किती योग्य होता योगेश, हे आज सिद्ध झालेलं आहे की आपण धरलेली वाट त्यावेळेस जरी आडवाट वाटत असली तरी तीच वाट योग्य होती. तीच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाची वाट होती आणि आपण निश्चितपणे योग्य दिशा घेतली. त्याचं कारण आपला दिशादर्शक योग्य होता. आज योगेश आपल्याकडे, योगेश आप्पा, आज आपल्याकडे मोठा फ्लो वाढला आहे. प्रत्येक जण म्हणतो शिवसेनेत आलं पाहिजे, आलंच पाहिजे, आपल्याला संघटना वाढवायची. परंतु आपण सर्वजण या संघटनेचे पाईक आहोत, खरे शिलेदार आहोत. एक वेगळं वातावरण या शहरात, या जिल्ह्यात निर्माण करायचं काम आपल्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून मला असं वाटतं की हे मंत्रिपद स्वीकारताना याचं श्रेय सुद्धा आपल्याला आहे. कारण दादांचं ही जे काय निवडणूक होती, सगळे तुम्हाला माहिती आहे, अख्खे गिधाडं तिकडे तुटून पडले होते, पण लाखांच्या मताच्या फरकाने दादासाहेब निवडून आले. मला वाटतं यापेक्षा अजून काय सांगायला पाहिजे. आणि म्हणून दादा, आमच्या सगळ्यांची इच्छा होती की हा सत्कार आपला सर्वांच्या उपस्थितीत व्हायला पाहिजे. पण लक्षात घ्या, हा सत्कार करत असताना आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. मग ही जबाबदारी आपल्या पक्षाची आहे. त्याचं कारण असं आहे की पक्षानं आता एक, ज्याला म्हणतो की एक चांगला टार्गेट केलंय. कशामध्ये? विधानसभेमध्ये. तुम्ही बघितलं असेल लोकसभेत सुद्धा आपला स्ट्राईक रेट हा सगळ्यात चांगला होता. परंतु आता वेळ तुमची आमची आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य येऊन पडलेलं आहे. आता नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, या ठिकाणी आपला हा भगवा फडकवायचं काम तुमचं आणि आमचं आहे. आणि त्यासाठी आजपासून आपल्याला कामाला लागायचं आहे.